नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपण तर स्वामी सेवेकरी आहे आणि त्यामुळे आपण ज्या काही सेवा करतो त्या आपल्या नित्यनियमाने आपण करत असतो. पण आपल्या घरातली लहान मुले त्यांना पण स्वामींचा आशीर्वाद मिळावा यासाठी आपण त्यांनासुद्धा छोट्या मोठ्या सेवा करायला शिकवायचं आहे आणि ते आत्तापासूनच शिकवायचं आहे, लहान असल्यापासूनच. जर मोठी मुले असतील तर त्यांनाही शिकवा, त्यांनाही कळेल. पण लहान मुले आहेत ना, त्यांना आपण आत्तापासून शिकवलं ना तर त्यांना पुढे कोणत्याही गोष्टीसाठी अडचण येणार नाही आणि ते प्रत्येक गोष्टीमध्ये स्वामींचा आशीर्वाद त्यांना मिळत राहणार. तर माझी लहान मुलगी स्वामींच्या सेवेमध्ये कशी आली, माझी सेवा बघून ती स्वतःहून स्वामींच्या सेवेमध्ये आली आणि कशा पद्धतीने ते छोट्या छोट्या स्वामींच्या सेवा करते आणि खूप प्रसन्न मनाने करते, मनोभावे करते, ते या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपण रोजच्या रोज जर नैवेद्य दाखवत असेल, आपण रोज नैवेद्य दाखवायचा आहे. मी एका व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे, आपण स्वामींना रोजच्या रोज जे काही बनेल त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जर नाही बनवलं असेल त्या दिवशी तर आपल्याला साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे, पण काही ना काहीतरी नैवेद्य आपण स्वामींना दाखवायचा आहे. तर आपण अशा वेळेला जर आपण आपल्या मुलींना सांगितलं आणि मुलींना आपल्या शिकवलं, लहान मुलींना, की अशा पद्धतीने नैवेद्य स्वामींना अर्पण करायचं आहे आणि त्यांना आपण ज्या वेळेला अर्पण करत असतो नैवेद्य किंवा आरती करत असतो त्यावेळेला त्यांना सोबत घ्यायचा. तर माझंच उदाहरण मी तुम्हाला इथे सांगते. माझी मुलगी थर्ड स्टँडर्डला आहे आणि ती स्वतः कधीकधी मनाने स्वतःच्या माझ्या हातातून ताट घेते आणि स्वामींना नैवेद्य अर्पण करते. जसं मी बोलते श्री स्वामी समर्थाय नैवेद्यम समर्पयामी असं बोलते, त्याच पद्धतीने ती बोलते आणि त्या पद्धतीने ती स्वामींना तीन वेळा ताटाभोवती पाणी गोल फिरवून नैवेद्य दाखवते. त्याचप्रमाणे मी मठामध्ये जेव्हा जाते ना त्यावेळेला तीसुद्धा मठामध्ये येण्यासाठी हट्ट करत असते. तर अशा पद्धतीने आपण आपल्या मुलांना हळूहळू का होईना तर आपण जे करतो तेच करायला लावायचं आहे. आता तिचं स्वामींशी एवढं छान बॉन्डिंग आहे ना, तर ती स्वामींशी नेहमी काही ना काहीतरी बोलत असते आणि ती मला नेहमी सांगत असते, स्वामी माझ्याकडे बघून हसतायत मम्मा, हे बघ मम्मा, स्वामी माझ्याशी असं बोलले, स्वामींनी मला हे सांगितलं, स्वामींनी मला तसं करायला सांगितलं. म्हणजे काही माहीत नाही आहे हे खरं आहे की नाही, पण ती मला असं सारखं सांगत असते की स्वामींनी माझ्या बरो बरोबर बोलले आणि स्वामी मला असं सांगत असतात. त्याच पद्धतीने आम्ही कधीतरी बाहेर गेलो ना तर त्यावेळेला जर गाडीवरती स्वामींचा फोटो किंवा असं प्रतिमा जर दिसली किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचं सिद्धवाक्य जरी दिसलं ना तरी ती खूप खुश होत असते. आणि मी जशी सेवेमध्ये आले ना त्याप्रमाणे मी तिला तेव्हा कधीच सांगितलं नव्हतं, कारण ती लहान होती त्यावेळेला, सेकंडला असेल त्यावेळेला, आणि मला आता एक वर्ष होऊन गेलेलं आहे सेवा करायला सुरुवात करून.
तर आता ती थर्डला आहे, पण ती तेव्हापासून माझ्याबरोबरच मला वाटते ती सेवेमध्ये आलेली आहे आणि ती स्वतःहून सगळं स्वामींचं करत असते. स्वामींचं तिला खूप सगळं काही करायचं असतं. स्वामींना जेव्हा अभिषेक घातला जातो त्यावेळेला वस्त्र पण कोणते घालायचे आहेत हे सुद्धा ती मला सांगत असते. स्वामींना आज ही टोपी घाल, स्वामींना आज हे कपडे घाल, स्वामींसाठी आज असं कर, स्वामींना तसं कर, हे सगळं ती मला सांगत असते. त्याचप्रमाणे कधी एक्झाम असेल ना तर एक्झामच्या वेळेला पण ती स्वामींचा आशीर्वाद घेतल्याशिवाय जात नाही. आणि स्वामींना नमस्कार करून घरामध्ये ज्या वेळेला मी तिला एकदाच सांगितलेलं होतं की जेव्हा तुला जेव्हा केव्हा प्रॉब्लेम येईल की अडचण येईल, एक्झाममध्ये सुद्धा तुला कधी प्रॉब्लेम आला तर तू स्वामींचं नाव तिथे घ्यायचं आहे. आणि त्याचप्रमाणे तिने तेवढंच लक्षात ठेवलेलं आहे. एकदा मी तिला सांगितलेलं होतं तेव्हापासून ती तसंच करते. जेव्हा केव्हा काही प्रॉब्लेम आला ना तर ती स्वामींचं नाव घेते आणि त्यावेळेला तो प्रॉब्लेम नक्की तिचा दूर होतो. आणि ती स्वतःहूनच मला एवढं छान हसत सांगत असते, मम्मा माझा असा प्रॉब्लेम झालेला होता पण तिथे ना थोडंसं मी स्वामींचं नाव घेतलं तर स्वामींनी माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. म्हणजे अशा पद्धतीने ती भोळ्या मनाने मला सगळं सांगत असते आल्यानंतर. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की आपल्या जर लहान मुलांना आपण आत्तापासूनच जर हे संस्कार दिले ना स्वामींच्या सेवेमधले, आपण जे करतोय तेच त्यांना करायला लावायचं आहे आणि त्याचप्रमाणे त्यांचं त्यांना आपण संस्कार द्यायचे आहेत, जेणेकरून स्वामींचं जे स्थान आहे त्यांच्या मनामध्ये भक्कम व्हावं, बळकट व्हावं आणि स्वामींची कृपा त्यांच्यावरती क्षणोक्षणी असली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे स्वामींवरचा विश्वास आहे ना तो त्यांचा जास्तीत जास्त वाढला पाहिजे. अशा पद्धतीने आपण त्यांना मोठं करायचं आहे आणि त्यांना असंच वाटलं पाहिजे की स्वामी आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहेत आणि त्यासाठी त्यांचा जो विश्वास आहे तो दिवसेंदिवस वाढला पाहिजे. आता तुम्ही मला सांगा, जर अशा पद्धतीने त्यांचा विश्वास स्वामींवरचा जर दिवसेंदिवस वाढत असेल तर त्यांना कुणाच्याही पाया पडण्याची कधी गरज लागेल का? आयुष्यभर त्यांना कुणाचेही पाय धरण्याची गरज लागणार नाही. त्यांचा फक्त विश्वास आपल्या स्वामींवरती असणार आहे आणि जरी आपण असेल नसेल बघायला तरी स्वामी त्यांच्यासोबत असणार आहेत आणि ते त्यांची काळजी तेवढ्याच पद्धतीने घेणार आहेत. त्यांचा जेवढा विश्वास आहे त्यापेक्षा जास्त पटीने आपली स्वामी त्यांची काळजी घेणार आहेत. आणि आपल्याला हे सुद्धा माहीत आहे की स्वामींना लहान मुले खूप आवडतात आणि स्वामी साक्षात त्यांना दर्शनसुद्धा देत असतात. मग आपल्या लहान मुलांनी जर स्वामींच्या छोट्या छोट्या आपल्याबरोबर सेवा केल्या, आपण त्यांना गोड बोलून सांगायचं आणि त्यांना आपल्याला सेवेत आणायचं आहे. आणि आत्तापासूनच जर लहानपणापासूनच त्यांनी जर आपल्या स्वामींची सेवा करायला सुरुवात केली, म्हणजे विश्वास जरी स्वामींवरती ठेवला आणि विश्वासाने जरी ते स्वामींवरती स्वामी आपलं सगळं चांगलं करणार आहेत असा जरी त्यांचा विश्वास असला तरीसुद्धा स्वामी त्यांच्यासोबत राहणार आहेत आणि त्यांची कृपा त्यांना प्राप्त होणार आहे. आणि आपण आपल्या घरामध्ये सेवा करतो त्याचं फळ तर आपल्या कुटुंबाला मिळतच असतं, पण आपल्या मुलांनी जर स्वतःहून सेवा करायला सुरुवात केली आणि छोटे छोटे स्वामींच्या गोष्टी करायला सुरुवात केली तर त्याच्यासारखं भाग्य आपल्या मुलांचं कुठेही नसणार आहे. आणि त्यांची काळजीसुद्धा आपल्याला अजिबात करण्याची गरज नाही, कारण ते स्वामींचं बाळ आहे आणि स्वामी त्यांचा सांभाळ अतिशय प्रेमाने करणार आहेत.
आणि तुम्हीच सांगा मला, लहानपणापासून जर आपल्या मुलांनी किंवा मुलींनी स्वामींची सेवा जर केली तर त्यांचं भाग्य किती चांगलं आहे, किती उज्ज्वल आहे. आपल्याला कुठल्याही गोष्टीची खरंच काळजी करायची गरज आहे का? त्यासाठी आपण त्यांना लहानपणापासूनच संस्कार द्यायला हवेत आणि त्यांना या सेवेमध्ये आणायला पाहिजेत. तर याप्रमाणे माझी मुलगी स्वामींच्या छोट्या छोट्या सेवा करत असते. तारक मंत्र जेव्हा मी म्हणत असते अकरा वेळा सकाळी जेव्हा माझा तारक मंत्र चालू असतो आणि ज्यावेळी तिला सुट्टी असेल त्यावेळेला तिचा तारक मंत्र पूर्ण पाठ आहे आणि ती नेहमी माझ्यासोबत म्हणत असते. तर अशा पद्धतीने आपल्या लहान मुलांना आपण सेवा करायला शिकूया. त्यांचं भविष्य म्हणजे आपले स्वामी आणि तेच काही करायचं असेल ते करतील आपल्या लहान मुलांच्या भविष्याचं सुद्धा आणि आपल्यासुद्धा करतच आहेत. आणि जे काही होणार आहे ते चांगलंच होणार आहे ना, वाईट तर होणार नाही आहे. त्यामुळे आपण आपल्या मुलांना स्वामी सेवेत आणूया, मुलींना स्वामी सेवेमध्ये आणूया. आता खूप गरज आहे आणि लहानपणापासूनच स्वामींची कृपा त्यांच्यावरती राहावी म्हणून आपण स्वतः त्यांना आपल्या स्वामी सेवेत आणूया. तर ही होती छोटीशी माहिती. माझी मुलगी ज्या पद्धतीने करते त्या पद्धतीनेच तुम्हाला मी इथे प्रामाणिकपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर आपल्या घरामध्ये जर मुली असतील किंवा मुले असतील तर तुम्ही पण त्यांच्याकडून छोटे छोटे सेवा करून घ्या. जबरदस्ती करण्याची काहीही गरज नाही आहे. गोड बोलून त्यांच्याशी बोलून आपण स्वामींच्या सेवेमध्ये आणूया. त्यांना आवड लागेल, गोडी लागेल आणि नंतर ते स्वतःहूनच स्वामी सेवा करायला सुरुवात करतील आणि स्वामींचा आशीर्वाद तर त्यांना नक्कीच मिळणार आहे. आणि त्यांना जे काही प्रॉब्लेम येत असतील किंवा समस्या येत असतील, अडचणी येत असतील, एक्झाममध्ये असू दे किंवा कोणत्याही पद्धतीच्या असू दे, तर त्या स्वामींच्या कृपेने दूर होतील, लवकरात लवकर दूर होण्यास मदत होतील. तर ही होती छोटीशी माहिती स्वामी सेवेबद्दल. लहान मुलांना आपण स्वामी सेवेमध्ये कसं आणायचं आणि त्यांच्याकडून छोट्या छोट्या स्वामींच्या सेवा कशा पद्धतीने करून घ्यायच्यात हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि माहिती जर तुम्हाला यूजफुल वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.